नमस्कार मित्रांनो, सगळ्यात पहिले तुम्हाला महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही आलेलो आहे श्री क्षेत्र पाडेश्वर महादेव मंदिर डोंगरावर. तिकडे मंदिर आहे. चला तर मग आपण सगळ्यांनी दर्शन.
जाए शिव के द्वारे, मांगो यहाँ पे कोई अरज ना खाली जाए. कोई क्या ही बिगाड़ेगा, हम भक्त हैं महादेव के. कोई क्या ही बिगाड़ेगा, हम भक्त हैं महादेव के.
पाडेश्वरला आलो होतो. आपला ध्वज लावला गेला आहे तिकडे समोर. महादेवाचे दर्शन घेतले. आता आता निघालो आम्ही सटाण्याकडे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असं लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद. जय बागलान, हर हर महादेव.